मी जवळजवळ हल्ली रोजच जेव्हा मला जमेल किंवा मला आवडेल किंवा विषय सुचेल तेव्हा मी लाईव्ह येत असते. तर मी स्वयंपाकाचे व्हिडिओ तर बरेच दिवस झाले करून ठेवलेत, म्हणजे 1-2 वर्ष होऊन गेली, पण ते सर्च केले तर कोणालाच सापडत नाही. त्याचं कारण म्हणजे कीवर्ड्स वगैरे नीट नाही दिलेले. तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता, कदाचित तुम्हाला तिकडे मिळतील कोशिंबिरी, भाज्या, चटणी. सो 80% वेळा जो स्वयंपाक आपण करतो ते साधारण सगळे उसळी वगैरे, म्हणजे पौष्टिक स्वयंपाक जो असतो ना रोजचा आणि रोजचे पदार्थ, ते सगळे मी दिलेले आहेत. आणि प्लस मी ट्रॅव्हलचे व्हिडिओ टाकते, प्लस रेस्टॉरंट्समध्ये पुण्याच्या गेले तर, आणि जर मी एखाद्या हॉटेलमध्ये राहिले तर हॉटेलचे व्हिडिओज, किंवा मी जात असते फिरायला मधनं मधनं, तर फिरायला गेले तर तिकडच्या लोकेशनचं सर्व, म्हणजे माझं हॉटेल कुठलं होतं, मग तिथे खायला काय मिळतं, तिथे शॉपिंग काय करू शकता, असे वेगवेगळे व्हिडिओ मी टाकत असते. सो आज मला आठवण होते की मी आज मला माझं जेवण काय आहे ते मी तुम्हाला दाखवते, कारण मी एक 2-3 दिवस झाले जरा, म्हणजे सोमवारपासनं ठरवलं आहे की डाएट करायचं. आणि डाएट करायचं म्हणजे काय की healthy जेवण जेवायचं. तर healthy जेवण म्हणजे नक्की काय, तर त्याच्याबद्दल आज जेवता जेवताच बोलणार आहे. आणि जेव्हा मी जेवता जेवता बोलतीये तर मला आठवण होते 2022ची. मी बहिणीकडे जेव्हा गेले होते अमेरिकेत, तेव्हा मी अशीच तिच्या बॅकयार्डला बसायचे, जेवण करता करता तुमच्याशी गप्पा मारायचे. तुम्हाला जर ते माहिती नसतील व्हिडिओज तर तुम्ही 2000 प्लेलिस्टमध्ये जाऊन अमेरिका ट्रिप 2022 बघू शकता. तिकडे मी भरपूर गप्पा मारलेल्या आहेत. सो मी तुम्हाला माझं जेवण दाखवायचं कारण हे एकच आहे की ज्यांना कोणाला वाटतं की आपलं वजन कमी व्हावं, तर ॲक्च्युली ते कमी व्हावं वजन जेव्हा म्हणतात तेव्हा त्यांना म्हणायचं असतं की फॅट जावं आणि इंचेस कमी दिसावे, म्हणजे आपण असे बारीक दिसावं, जे सगळीकडनं इकडून तिकडून वजन आलं आहे ते जावं, असं त्यांचं म्हणणं असतं. पण ते म्हणतात की आम्हाला वजन कमी करायचं आहे. त्या वजनापेक्षा इंचेस कमी करायचे असतात किंवा फॅट घालवायचं असतं. तर फॅट घालवायचं असेल तर healthy खावं लागतं. healthy खाऊन खायचं व्यवस्थित, पण तरी वजन कमी करायचं तर त्याला दोनच उपाय आहेत. 80% वेळानं फक्त नीट खाल्ल्याने आपलं वजन व्यवस्थित राहतं, वाढत नाही म्हणजे. आणि थोडासा व्यायाम केला 1 तास तर मग ते वजन हळूहळू हळूहळू कमी होतं. साधारण 3-4 महिन्यात 5-1 किलो आपोआपच कमी येतो healthy खाल्लं तर. तर आता ते healthy खाणं म्हणजे काय, तर बघा आज मी ना एक 50 ग्रॅम, माझ्याकडे वजन काटा आहे त्यामुळे मी, हॅलो रश्मी, <laughs> मलाही वेट लॉस करायचा आहे, बघा करून माझ्याबरोबर, मी 2च दिवस झाले सुरू केलं आहे. तर मी बघा एवढीशी भाकरी घेतली आहे, ही 50 ग्रॅमची भाकरी एवढीच होते, तर मी तेवढीच घेतली आहे. वेट, आणि तुमच्याकडे वजन नसेल ना तर वजन आणा, ते काय, मी आता परत एकदा सांगते की मी कमेंट्स ना थोड्या थोड्या वेळाने बघीन, कारण नाही तर विषय एकदम डिस्टर्ब होतो. तर वजन काटा नसेल तर अमेझॉनला किचन वेइंग स्केल म्हणून 300 रुपयात मिळतं, तर ते आणायचं आणि म्हणजे वजन करूनच खायचं. पण साधारण ते जर तुमच्याकडे मेजरिंग कप्स असतील ना प्लास्टिकचे, तर ते अर्धा कप म्हणजे 50 ग्रॅम असं आहे. त्यामुळे मी सकाळी त्या अर्धा कपची भाकरी करणार आहे जेव्हा करीन तेव्हा, आणि नाहीतर संध्याकाळी अर्धा कपची. दुसरं मी काय घेतलं माहिती का? पनीर घेतलं आहे. हे बघा, हा 50 ग्रॅमचा तुकडा आहे पनीरचा. आणि पनीरमध्ये काय असतं माहिती आहे का? फॅट्स अँड प्रोटीन्स, म्हणजे कार्बोहायड्रेट्स जरा कमी असतात, असतात थोडीशी पण कमी असतात. नंतर मी घेतला वरणाचा गोळा. आता वरणाचा गोळा काय बऱ्याच लोकांना कळत नाही. तर वरण जे आपण शिजवतो तर ते घट्ट असतं ना, म्हणजे दीडपट पाणी घालून तुरीचं वरण आपण शिजवतो. मग त्याच्यातलं ते पाणी न घालता, पातळ न करता घ्यायचं डावभर आणि त्याच्यात गोडा मसाला, तिखट, मीठ एवढंच घालायचं दॅट, आणि तेल, एक चमचा तेल. That is वरणाचा गोळा. मी वरणाचा गोळा का केला? तर माझ्याकडे आज भाजी नव्हती. तर भाजीतनं जनरली आपल्याला तंतू मिळतात की ज्याच्यामुळे आपलं पोट छान राहतं. तर मी त्याच्यासाठी घेतलं पेरू. भाजी नसेल तर फळं घ्या. फळं घेतली तरी, आणि गोड गोड फळं नाही, त्यातले पपई, पेरू, पेर, सफरचंद अशी. आणि एकच्या नंतर फळं नाही खाता येत, कारण आपलं तेवढं शुगरचा कोटा आपल्या पोटात भरतो. तर असं मी जेवण घेतलं. ॲक्च्युली ना मी ह्याच्यात साधारण 200 ग्रॅम होईल किंवा असं याच्यातलं एवढं दही घेतलं होतं, पण आत्ता मला एवढं दही नको आहे. खरं तर हे मी आधी प्यायला पाहिजे, घ्यायला पाहिजे, पण मी ते मग आता अर्धं करून घेतलं यात. आणि मी याच्यात थोडंसं पाणी घालणार आहे आणि याचं ताक बनवलं आहे. तर इतकं healthy मी डाएट खाते की एक छोटीशी भाकरी. सर्वात टेस्टी काय माहिती का यातलं? पेरू आणि हे पनीर. Paneer is very tasty. ज्या लोकांना घरी चिकन टिक्का किंवा पनीर टिक्का करायचा आहे ना, त्यांच्यासाठी अगदी सोपी रोजची होणारी रेसिपी. आलं लसूण खलबत्त्यात कुटायचं, म्हणजे पेस्ट करून ठेवू शकता मिक्सरमध्ये आठवड्याची, पण अदरवाईज कुटायचं असं ओबडं बोबडं. दही घ्यायचं, मलमलच्या कापडामध्ये ते चांगलं 2-3 टेबलस्पून किंवा अर्धी वाटी, एक वाटी, मी तर असं आठवड्याचंच करून ठेवते. दही गाळायचं, चक्का करतो तसं गाळून ठेवायचं 2-3 तास, मग ते चांगलं पाणी निघून जातं. त्या दह्यामध्ये हे आलं लसूण घालायचं, तिखट मीठ, चाट मसाला हवा तर चाट मसाला, आमचूर हवा तर आमचूर, कसुरी मेथी हवी तर कसुरी मेथी, शक्य असेल तर याचं तेल घालायचं, मोहरीचं 1-2 चमचे. आणि अजून काय बरं घालायचं, चाट मसाला आणि तंदुरी चिकन मसाला मिळतो तो घातला तरी चालेल, किंवा कुठलाही मसाला नाही घातला तरी चालतं, धनेजिरे पूड आणि गरम मसाला एवढं पण चालतं. हवे ते मसाले घालायचे. असं खूप पूर्वी संजीव कपूर म्हणलाय.
हा काय टेस्टी लागतं आहे. हॅलो आकाश. मी आहे व्हेज, पण मी कधीतरी फार क्लीन चिकन असेल तर खाऊ शकते. म्हणजे क्लीन केलेलं चिकन जर मला मिळालं, चिकन ब्रेस्ट वगैरे, तर ते मॅरिनेट केलं तर खाते, नाही तर मग मी पंजाबी स्टाईलचं हॉटेलातलं खाते. अदरवाईज मी नाही खाऊ शकत. मला I am not used to it म्हणून नाही खात. म्हणजे कोणी घरी केलं तर मी नाही खात, कारण मला ते सवय नाही, म्हणजे टेस्ट बड्स डेव्हलप नाही झालेले तसे. I prefer veg, पण मी चिकन खाऊ शकते, फिश पण खाऊ शकते. पण आता मी फिश खाणार आहे, म्हणजे मी मासे खाणार नाही आहे. तर मी पण हाच मसाला लावते मी पनीरला पण आणि चिकनला पण. आणि चिकनला जरी हा मसाला लावला आणि चांगलं क्लीन चिकन आणलं असं चिकन ब्रेस्ट, तर ती मग हे करते काय, मी सगळ्यांना नंतर उत्तरं देते कारण नाही तर माझा विषय हे होतो. आणि मग साधं साजूक तेल, एक चमचा तेल घ्यायचं पॅनमध्ये आणि त्याच्यामध्ये हे शॅलो फ्राय करायचं दोन बाजूनी. 1 टीस्पून तेल किंवा साजूक तूप, कशातही चालतं. मी आत्ता साजूक तुपात केलं आहे. इतकं मस्त लागतं आहे पनीर. आणि पनीर खाल्ल्याने असं पोट भरलेलं राहतं. तर बेसिकली वेट लॉस. आता बघा मग ते वरणाचा गोळा, हे पण थोडंसं पौष्टिक आहे, कारण त्याच्यात हे आहे ना, प्रथिन आहेत, म्हणजे प्रोटीन आहे. आणि मी कालच तुम्हाला सांगितलं की आपले शरीर हे प्रोटीनचं आहे, आपले केस म्हणजे प्रोटीन आहेत. त्यामुळे आपण प्रोटीन खाल्लं तर ते वापरलं जातं शरीरात, म्हणून ते तसं healthy healthy खाल्लं ना तरच ते आपलं वजन ठीक राहतं. तर आता माझं वजन 80 किलो आहे. 80चं मला 60 नाही करायचं, आता माझ्या वयाला तसं चांगलं नाही दिसत. 70 करायचं, 10 किलो. तर 10 किलो ॲक्च्युली फॅटच कमी करायचं आहे. माणसाच्या शरीरात ना, म्हणजे असं इतकं जास्त ओव्हरवेट जो असतो, आता माझं आयडियल वेट काय पाहिजे, माझी उंची आहे 165 सेंटीमीटर, सो 165 मायनस 100 किंवा 105, म्हणजे माझं वजन पाहिजे 60 आयडियल. ॲक्च्युली माझं ना लग्न झाल्यावरती डिलिव्हरीच्या आधी, म्हणजे प्रेग्नंट व्हायच्या आधी एक्झॅक्ट 60 होतं मस्त, आणि डिलिव्हरी झाल्यावरही ते 60च होतं, पण खाऊन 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 मी एवढं वाढवलं. खूप छान होतं वजन माझं तेव्हा पण. एनिवे, त्याला आता खूप काळ लोटला नाही का, 30-32 वर्ष झाली तर एवढं तर वजन वाढणार. पण 16 साली मी बारीक होते, मग मी नंतर जाड झाले कारण खाण्याचा इंटरेस्ट. पण आता मी ठरवलं जरा थोडंसं कमी करायचं. आणि मी आत्ता 1 तास वॉक पण करून आले. ऊन होतं तरीसुद्धा मी गेले. सनचं काय ते असतं ना, SP 50 का काय ते लावलं चेहऱ्याला आणि सोसायटीत गेले. मला नीता माझ्या मैत्रिणीने सांगितलं सोसायटीतच चाल तू. मग मी हल्ली युक्ती काय करते माहिती का, हेडफोन लावते आणि हास्यजत्रा लावते. मग एक तास कसा जातो कळत नाही. मराठी हास्यजत्रा लावते आणि मस्त वॉक करून येते. आणि मी ते ट्रॅक पण करते. म्हणजे मी स्वतःचाच एक ग्रुप बनवला आहे, मी आणि माझा नवरा. आणि मग नवऱ्याला ग्रुपमध्ये काढून टाकते, मग माझा एकटीचा ग्रुप होतो. आणि त्यात मी डेली ना रन कीपर नावाचा एक ॲप आहे, तर ते डाउनलोड केलं आहे. तर त्याच्यात मी वॉक सुरू केलं की रन कीपर लावते, तर एक तास बरोबर होतं. आत्ता मी 220 कॅलरीज बर्न केल्या. ओके. आणि पण एक लक्षात घ्यायला पाहिजे की 80% ऑफ the आपण जे बारीक होतो ना ते खाण्याने, खाण्यावर कंट्रोल ठेवला तरच होतं. त्यामुळे व्यायाम किती केला तरी उपयोग होते, खायला नीट पाहिजे. So I am enjoying my first tasty things, कारण बोरिंग थिंग is भाकरी. भाकरी ठीक असते एरवी, पण गार भाकरी नाही, गरम गरम भाकरी मस्त लागते. पण आज मी ना सकाळी करून ठेवली, कारण मला मला माहिती होतं की मी वॉकला संध्याकाळी जाणार आहे. बाय the way, आज सकाळी मी ना एरोबिक्स पण केलं, कारण मी काल नव्हतं केलं. सो मी माझ्या मैत्रिणीला प्रॉमिस केलं की मी एक तास रोज व्यायाम करीन. सो कालचं भरून काढायला मी एरोबिक्सचा एक बेसिक प्रोग्राम यूट्यूबवर होता, तो बघून बघून केला तो माझा, आणि ते स्ट्रेचेस वगैरे ते सगळं केलं. सो एक तास तो गेला. मग मी भाकरी केली, मग फिरायला गेले. सो तुम्हाला जर कळत असेल तर बघा की इतकं कमी असंच एक 3-4 महिने खाल्लं तर आपाप वजन कमी होतं. आणि आम्ही काय अजून काय केलं माहिती का, गोड सगळे पदार्थ बाहेरचा रस्ता दाखवला, त्याच्या आधी खाऊन टाकले सगळे. पण आता बहुतेक सगळ्यांना बाहेरचा रस्ता दाखवला आहे, घरात ठेवतच नाही काही. आता फक्त मला काय काय खरेदी करायची आहे तर ते मी करेन, पण काही चॉकलेट्स वगैरे आहेत, पण ती ठीक आहे, मी ती खाणार नाही. आता मी जरा प्रश्न घेते. रश्मी, हॅलो प्रज्ञाताई, मलाही वेट लॉस करायचा आहे. आता खाणं तर दाखवलं आहे मी. ॲक्च्युली ते वरणाचा गोळा नाही का घेतला आहे, कारण भाजी नाही, तर भाजी असली तरी चालते. आणि मग पोट भरलं नाही तर अजून तुम्ही आमटी पण घेऊ शकता, डाळ पण घेऊ शकता. माझं सातत्य आणि कंटिन्युटी राहत नाही बिलकुल, तोच तर प्रॉब्लेम आहे ना. म्हणजे बेसिकली डाएट सुरू करायच्या आधी मनावरच कंट्रोल आणावा लागतो. आणि मी डायटिशियन वगैरे नाही आहे, पण मी आधी वजन कमी केलं आहे ना खूप वेळा, खूप 3-4 वेळा कमी केलं आहे. खायला एकदा सुरू झालं की ते कंट्रोल नाही करता येत, मग मी खात राहते. मग मी या रेस्टॉरंटला जा, त्या रेस्टॉरंटला खूप बाहेर जाते, सगळं खाऊन घेतलं. आता जरा ठरवलं नाही, आता नाही करायचं असं. सो आधी मनावरच कंट्रोल आणला पाहिजे. त्याला मी एक महिना घेतला. तुम्ही जर बघितलं असेल तर मी सांगितलं होतं की मी जानेवारीमध्ये वेट लॉस करीन, म्हणजे सुरू करेन, पण मी तेव्हा नाही केला, कारण मला ते मोह शक्य नव्हतं मला ना, बहीण होती वगैरे, तर आम्ही बाहेर जाणारच होतो. सो आता मी तुम्हाला ना संध्याकाळी लाईव्ह सेशनमध्ये दाखवीन, 4 वाजता दाखवीन की वजन मी कसं ट्रॅक ठेवते, तर नंतर दाखवीन. 4-4:30ला मी लाईव्ह, नाही आत्ता 2 वाजले आहेत ना, माझं जेवण संपलं की त्याच्यानंतर 2 तासाने मी तुम्हाला दाखवीन की मी लाईव्ह कशी वजन कसं ट्रॅक करते ते.
तुझ्यामुळे मी आज इन्स्पायर्ड झाले आणि आज से मी बी वॉक स्टार्ट केले करूंगी. वॉक तर केलंच पाहिजे. एक व्यायाम काहीतरी केला पाहिजे एक तास. नीताने मला मोटिवेट केलं, ती मला खूप मोटिवेट करत असते. खूप पूर्वी पण ती मला मोटिवेट करायची, माझी खास मैत्रीण. ती माझ्याबरोबर वॉकला यायची, भरपूर काय काय करायची. मग तिने मला सांगितलं जिमला लाव, तिनेच मला सांगितलं प्रोटीन ट्रीटमेंट कर वगैरे. तर ती अशी माझी मैत्रीण आहे. ओके, आता काही प्रश्न नाही आहेत ना, लाईव्ह सेशन आहे त्यामुळे तुम्ही प्रश्न विचारू शकता. Nirzari, wow what a lovely name, Nirzari Goyal. Anjali, hello Anjali. So असं मी आता सुरू केलं आहे, आज तिसरा दिवस आहे फक्त, पण आपण ट्रॅक करून बघूया की काय होतं नॉर्मल. आणि काय ना, डाएट्स केली की काय होतं, तेवढ्यापुरतं कमी होतं, पण नंतर परत ते वाढतं. So now I am looking for a sustainable thing. म्हणून मी असं मोजूनच 100 ग्रॅमची भाकरी सकाळी आणि संध्याकाळी मिळून 100 ग्रॅम. पोळी खायची असेल तर एकच फुलका किंवा पाऊण पोळी. बाकीचं सगळं हे सरंजाम पाहिजे असा की हे खा ते खा. सो ना, एक वर्षापूर्वी मला वाटतं, एक का दीड वर्षापूर्वी ना मला फूड इन्फेक्शन झालं होतं 2022मध्ये ऑगस्टमध्ये. हॉस्पिटलमध्ये ठेवावं लागलं मला 2 नाईट्स का एक नाईट, एक नाईट नाही, I think 2 nights राहावं लागलं मला हॉस्पिटलमध्ये. तर इतकं भयानक होतं ना, जर अति बाहेर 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 खाल्लं, कुठे चांगलं नाही मिळालं, काही गडबड झाली. सो हे गटला, आपल्या पोटाला हे चांगलं आहे ताक. सो थोडं 2 चमच्याचं ताक तरी पिलं पाहिजे. म्हणजे दुधाची क्वालिटी वेगळी असते पण ताकाची वेगळी असते. नो, ताक नसेल ना तर मी ते याकुल्ट आणून ठेवलं आहे. काही काही दिवसांनी रश्मी काय म्हणते आहे, as I already said this, you are like my elder sister and giving me part to start good things and healthy lifestyle. Even you are giving many informative live sessions and vlogs. Keep <laughs> blessings always. ओ कोण आहे? रश्मी. ओके. हां. सो हे सुरू करावं लागतं, कारण नाहीतर आपलं वजन वाढतं. आणि लक्षात घ्या, वजन फॅट काढायचं आहे फक्त आपल्याला, बाकीचं पुढचं पुढे बघू आपण, मसल कसे वाढवायचे वगैरे. आधी हे बेसिक तर सुरू करू. सो प्रत्येक जेवणात तुम्ही बघितलं तर एक चांगल्यापैकी प्रोटीन पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगितलं की there are only five proteins जे गुड क्वालिटी प्रोटीन आहेत. पनीर, पनीर म्हणजे सगळं नाही, गोवर्धनचं पनीर, नंतर किंवा घरी केलेलं गाईच्या दुधाचं 50 ग्रॅम किंवा असं 2 चमचे वगैरे एका वेळेला थोडंसं खाल्लं पाहिजे. प्रत्येक मीलमध्ये काहीतरी खाल्लं पाहिजे प्रोटीन. तो आज माझ्या जेवणात 2 काय प्रोटीन आहेत तुम्ही सांगू शकता का? जे कोण बघतायत ते कमेंट्स करून सांगू शकेल की काय प्रोटीन आहेत माझ्या जेवणात?
कोणी उत्तर देतंय का? मी थांबते 2 मिनटं. गुड. पनीर, दही आणि ते पण काय बरं, वरणाचा गोळा. वरणाचा गोळा, दही is also protein, right? त्याच्यात थोडंसं सगळं आहे दह्यामध्ये. आता आपण ना कसं शिकूया ते पण, की कसं बघायचं दह्यात काय आहे. You can go to internet and check की 100 ग्रॅम दह्यामध्ये what is the, काय बरं, काय म्हणतात तर content. I tell you tomorrow, माझा शब्द विसरले मी. आणि वरणाचा गोळा is also half protein. वरणाच्या गोळ्यामध्ये हाफ प्रोटीन आहे, हाफ कार्बोहायड्रेट आहे, पण ठीक आहे, not bad. So basically me protein rich diet घेते, पण आपलंच घेते. कदाचित मी भाकरी ताकाबरोबर खाल्ली असती तरी चाललं असतं, मग मी ढोकळा घेतला असता, थोडासा ढोकळा ना, 50 ग्रॅम, 4 पीस ढोकळे असं घेतलं असतं तरी चाललं असतं. म्हणजे आपलेच पदार्थ खाल्ले तर मजा येते. किंवा दहीवडा केला असता, तो डाएट इडली, आज सकाळी मी डाएट इडली सांगितली, राईट? त्याचेच दहीवडे करून मी वरणाच्या गोळ्याच्या ऐवजी घेतले असते आणि ताक आणि भाकरी खाल्ली असती, भाजी नाही आहे म्हणून. तर असं काय म्हणजे आपल्या जेवणात जर केलं ना तर आपल्याला सॅटिस्फॅक्शन मिळतं असं मला वाटतं. आणि ते सस्टेनेबल पण आहे ना, कारण घरात जे लोकांना करतो तेच आपण खाऊ शकतो. सो हे सगळं मला तुम्हाला आज सांगायचं होतं, म्हणून मी तुम्हाला स्वतः जेवण पण दाखवलं. आणि जेवणाच्या आधी मी कॅल्शियमची गोळी घेतली, कारण कॅल्शियमची गोळी एम्प्टी स्टमक घेतात. आता तुम्ही म्हणाल तुला एवढं कसं कळतं, तर मी K11चा एक कोर्स केलेला आहे, 3 महिन्याचा का काहीतरी प्रॉपर कोर्स केलेला आहे मी. प्लस मी दोनदा तीनदा डाएट करून वजन पण कमी केलेलं आहे. सो I know की, पण म्हणून तुम्ही माझं ऐकायचं नाही, नुसतं बघा आणि मोटिवेट व्हा. मग तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे करायचं ते करा. तुम्हाला जायचं तर कोणा डायटिशियनकडे जा, तुम्हाला पाहिजे तर नुसतंच थोडंसं कमी खाणं, क्वांटिटी कमी खा. तुम्हाला पाहिजे तर नुसतंच एखादा प्रोटीन पदार्थ ॲड करा, किंवा फळं खात नसाल तर थोडीशी फळं खा, कारण फळांमुळे फायबर पण मिळतं, प्लस फळांमुळे ना बॉडी अल्कलाईन होते. कधी कधी आपल्याला खूप ॲसिडिक वाटतं बघा, चहा पिला की, किंवा सारखं सारखं हॉटेलात गेलं ना असं वाटतं किती ॲसिडिक झाली आहे बॉडी. तर अशा वेळेला अल्कलाईन कशामुळे होते, तर नॅचरल गोष्टी खाल्ल्याने, म्हणजे नारळाचं पाणी किंवा फळं. तर ॲक्च्युली हे जे फळं खाल्ली की जरा अल्कलाईन होते बॉडी, किंवा भाज्या खाल्ल्या. मी आता पुढच्या 2 मिनिटात मी लगेच आता व्हिडिओ बंद करणार आहे, तर तुम्ही मला सांगा की आता काही प्रश्न असेल तर आत्ता सांगा, नाही तर मग मी व्हिडिओ बंद करते. आणि हा सेशन तुम्हाला कसा वाटतोय, लाईव्ह कसा वाटला ते पण सांगा. असे करू का नको करू?
Nachni is rich in iron, good for women. Yes, आयर्नसाठी आपण गूळ पण खाऊ शकतो. आयर्नसाठी अजून काय बरं खातात? डाळिंब खाऊ शकतो. म्हणजे मग आपण नेटवर बघू शकतो की आयर्न कशा कशात आहे आणि मग ते पण आपल्याला जे त्यातलं बसेल ते खाऊ शकतो आपण. कारण नाचणी मी ना जनरली नाही खाल्ली, मला नाचणी समहाऊ खावत नाही. म्हणजे मी आणते, माझ्याकडे डबाभर नाचणी होती, त्याची दळून आणली आणि टाकून दिली किडे झाले म्हणून. तर समहाऊ माझं नाचणीशी असून नातं नाही झालेलं. पण मी ज्वारी बाजरीच्या भाकऱ्या खाते, मला आवडतात. गंमत काय होते ना, भाकरी खाल्ली ना तर त्याच्यामध्ये हे नसतं ग्लुटेन, आणि ॲक्च्युली ग्लुटन आपल्या बॉडीमध्ये फॅट बनवायला आणि असं फॅट दिसतं ना आपलं, ते दिसायला मदत करतं ग्लुटेन. आणि ते बॉडीतनं जायला 21-21 दिवस लागतात. त्यामुळे तो रिझल्ट बघायला कमीत कमी एक महिना तरी थांबायला पाहिजे. एक महिना रेग्युलर खाल्लं असं साधं साधारण चांगलं, त्याच्यानंतर रिझल्ट दिसतील कधीतरी. तर तोपर्यंत आपल्याला पेशन्स पाहिजे. पण आपल्याला जर लाईफस्टाईलच अशी बनवायची असेल आणि मग एकदा आपलं वजन ठीकठाक झालं, फॅट गेलं सगळं, की मग महिन्यातनं 15 दिवसातनं एकदा बाहेर खाल्लं तर चालतं. पण दरवेळेला मी जशी खाते, मी काय लेवलला बाहेर खाते तुम्ही बघितलं, <laughs> तेवढं नाही खाल्लं पाहिजे. It's not a good habit बाहेर खाणं. आता माझं ठीक आहे, म्हणजे मी आधी पण डबा घेऊन जायचे, 4 पोटी डब्बा असायचा. इनफॅक्ट योगेश पण आज डबा घेऊन गेलाय आणि हेच त्याला सगळं डब्यात दिलंय. सो स्वाती, हां, हाय. सो आता माझं सेशन संपला, 15 मिनिटाचा होता. मी असंच जेवता जेवता म्हणलं तुमच्याशी बोलावं आणि तुम्हाला दाखवावं, कारण ना व्हिडिओ बनवायचे म्हणलं ना असे रोजचे म्हणजे बोलायचे तर खूपच एडिटिंग करा, हे करा, कंटाळा येतो मला. म्हणून मी असंच करते. पण तुम्ही माझे प्ले ग्रुपमध्ये जाऊन वेगवेगळे व्हिडिओ बघू शकता. खूप वेगवेगळ्या विषयांवर मी केलेत. बापरे, मी काही डायटिशियन वगैरे नाही आहे, त्यामुळे मी तसं काही करत नाही. पण मला एवढंच माहिती आहे की मी जे केलं आहे त्याच्यामध्ये मी ब्रेकफास्ट करते चांगला आणि त्याच्यामध्ये 2 एग व्हाईट आणि 1 येलो एवढं खातेच खाते. जेव्हा मला healthy राहायचं असतं तेव्हा. मी काय नेहमी असं करत नाही, पण मला जेव्हा ठरवते मी की आता करायचं healthy खायचं, तेव्हा मग मी विदाऊट फेल 2 एग व्हाईट 1 येलो. आज मी केलं आहे त्याचा व्हिडिओ, मी तुम्हाला टाकीन, मग तुम्हाला कळेल मी कसं ऑमलेट बनवते. काय म्हणजे ऑमलेटसारखं ऑमलेट, त्यात काही नाही. मी ते यूट्यूब शॉर्ट्समध्ये पण टाकलं आहे कसं करते ऑमलेट, पण तुम्हाला दाखवू शकते. पण ऑमलेटने काय होतं ना, प्रोटीन सकाळी मिळतं आणि त्याच्याबरोबर आपल्याला काहीतरी खावं पण लागतं, थालपीठ किंवा पोळी, कारण शेवटी शरीराला एनर्जी पण लागते ना, तर त्याच्यासाठी शुगर थोडीशी लागते.
बाय. सो सकाळी मी असं खाते, मग लंचला असं काहीतरी इंटरेस्टिंग करून खाते आणि मग संध्याकाळी 5ला मग काहीतरी 2-4 म्हणजे काही अक्रोड, काही बदाम असं खाते. आणि खरं तर दूध प्यायचे, पण आता मला डॉक्टरांनी नाही सांगितलं, तर दुधाच्या ऐवजी ताक प्यावं लागेल किंवा बदामाचंच मिल्क करून प्यायचं. असं सगळं healthy आणि क्लीन खावं लागतं जर वजन कमी करायचं असेल तर. वजन म्हणजे फॅट कमी करायचं असेल तर. तर आपण वजन जेव्हा कमी करतो म्हणतो तेव्हा त्याला फॅट कमी करणं असं म्हणतात. आणि हे जर खाल्लं तर आपल्याला healthy healthy गोष्टी पण मिळतात शरीराला. तर आता खूप झालं, बाय. मी पण बाय करते आता आणि जेवते नीट लक्ष देऊन.